ज्या लेकीला जन्मापासून तळहाताच्या फोडासारखं जपलं जातं, तीच लेक हुंड्याच्या हव्यासासाठी जाळली जाते. आज आपल्या महाराष्ट्रातील अनेक लेकीबाळी अशाच हुंड्यापायी नाहक बळी जात आहेत. या विदारक वास्तवावर आधारित त्या आईवडिलांच्या उरात साठलेल्या वेदनेचा आणि त्या असह्य वेदनेतून उमटलेल्या आक्रोशाचा आवाज म्हणजे ही कविता हुंडाबळी. माझ्या आगामी माती, माता आणि भक्ती या कविता संग्रहातील हुंडाबळी ही कविता आपल्यासमोर सादर करीत आहे. एवढीशी असल्यापासनं तिला आम्ही तळहाताच्या फोडासारखी जपली. एवढीशी असल्यापासनं तिला आम्ही तळहाताच्या फोडासारखी जपली. डोळ्या देखत हसत खेळत कधी अंगा खांद्यावर नाचली. लई हौस केली माझ्या गोदूची, यांच्या तर खूपच लाडाची. लई हौस केली माझ्या गोदूची, यांच्या तर खूपच लाडाची. जीव ओवाळून टाकावा तिच्यावर, जीवातला जीव अशी ती आमच्या दोघांची. आबाळ व्हायचं एक एक दिस, पण लेकरांच्या पोटाला काही कमी पडू दिलं नाही. आबाळ व्हायचं एक एक दिस, पण लेकरांच्या पोटाला काही कमी पडू दिलं नाही. साजऱ्या धडूत्यामध्ये चांगली दिसावीत लेकरं म्हणून कष्टाला कधी आवर घातला नाही. लेकरांनी बी जे मिळेल त्याच्यात समाधान मानून घेतलं. मोठी आशा कधी केली असं अजूनपर्यंत तरी नाही घडलं. ताप यायचा जवा लेकीला माझ्या रात्रीचा, ताप यायचा जवा लेकीला माझ्या रात्रीचा, तवा डोळ्याला डोळा नाही लागायचा. रातभर बसून तिच्या उशाला जीव माझा नुसता वर खाली व्हायचा. दुखण्याला तर माझी पोर लईच बुळी, दुखण्याला तर माझी पोर लईच बुळी, सारखी नुसती अंगाला डसून रडायची खोळी. अठरा वर्ष लेकीला पोसून आम्ही त्यांच्या पदरात घातली. अठरा वर्ष लेकीला पोसून आम्ही त्यांच्या पदरात घातली. थोरली आहेत आमच्या परास माणसं लई चांगल्या गुणाची वाटली. आमच्याकडून काय कमी पडलं तिला त्यांच्याकडून मिळेल असं वाटलं. सुखाच्या घराला गेली बाय माझी, देवाला केल्याला नवाज फिटलं. पण कुठलं काय, ज्यांच्याकडं पैसा आहे त्यांनाच लई पैशाची हाव असते. तिथं जीवाभावाच्या माणसापरास पैशालाच मोठी किंमत असते. पैशात लोळणाऱ्या या माणसांना जगण्याची हो रीत कुठली? पैशात लोळणाऱ्या या माणसांना जगण्याची हो रीत कुठली? अन्नात माती कालवणारी ही बेशरम जात माणसातनं आता उठली.
व्याजानं पैसा काढून द्यायचा कुठनं तरी आम्ही गरिबांनी, व्याजानं पैसा काढून द्यायचा कुठनं तरी आम्ही गरिबांनी, आणि पुन्हा भिकाऱ्यासारखं हात पसरायचं गरिबापुढं या श्रीमंतांनी. संग आणलं काय, संग न्यायचं काय, तरी बी एवढी हौस कसली? माती होती र शेवटी साऱ्यांची, ती वेळ कुणालाही नाही चुकली. माणसं नव तुम्ही, तुमच्या परास जनावरं बरी. माणसं नव तुम्ही, तुमच्या परास जनावरं बरी. माया नाही उरली आता तुमच्यात, नुसती पैशासाठी झालात लाचारी. अरे नाही वाटलं का रे तुम्हाला तुमची आई बहीण लेक कुणाच्या घरात सुखानं नांदावी? अरे नाही वाटलं का रे तुम्हाला तुमची आई बहीण लेक कुणाच्या घरात सुखानं नांदावी? लाज कशी नाही वाटली तुम्हाला सोन्यासारखी पोर माझी पैशासाठी जाळून टाकली. लाज कशी नाही वाटली तुम्हाला सोन्यासारखी पोर माझी पैशासाठी जाळून टाकली. तर मंडळी, ही कविता त्या प्रत्येक आई-वडिलांचा आक्रोश आहे ज्यांनी हुंड्याच्या हव्यासापोटी आपली पोटची लेक गमावली. हुंडा देणं गुन्हा आहे, तसंच हुंडा मागणं ही पाप आहे, आणि हुंड्यासाठी लेकीचा जीव घेणं हा तर माणुसकीवरचा काळा डाग आहे. म्हणून सांगतोय, हुंडा देऊ नका आणि हुंडा घेऊ नका. तर मंडळी, ही कविता तुमच्या मनाला भिडली असेल तर जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा आणि अशाच सामाजिक आशयाच्या कवितांच्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.